आषाढी एकादशी. आषाढी एकादशीला मोठी एकादशी, महाएकादशी किंवा देवशयनी एकादशी असंही म्हटलं जातं, कारण या दिवसापासून चातुर्मास सुरू होतो. म्हणजे सृष्टीचे पालनकर्ता भगवान विष्णू या काळात क्षीरसागरात आराम करतात अशी मान्यता आहे. देवशयनी एकादशी हा एक शुभ हिंदू सण आहे, जो आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या अकराव्या दिवशी येतो. असे मानले जाते की चार महिन्यात भगवान विष्णू क्षीरसागरात विसावतात, तेव्हा कोणतेही शुभ कार्य करू नये. पण तरीही हा दिवस शुभ मानला जातो. हा काळ अत्यंत पावन असला तरी या काळात शुभ कार्यांचे मुहूर्त नसतात. तर या चार महिन्यांच्या काळात देवाची अधिकाधिक भक्ती करावी असे सांगितले जाते. त्यामुळे या दिवशी काय करावे आणि काय नाही याची माहिती करून घेणं फार गरजेचं असतं. चॅनलवर पहिल्याच वेळेस व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. देवशयनी एकादशीच्या दिवशी भाविक उपवास करतात आणि भगवान विष्णूची प्रार्थना करतात. चला तर मग जाणून घेऊया ह्या दिवशी काय करावे किंवा काय नाही. नंबर एक, तुळशीपत्र. तुळशीपत्र ही भगवान विष्णूची सर्वात आवडती औषधी आहे आणि भगवान विष्णूला तुळशीपत्र अर्पण केल्याशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. म्हणून या शुभ दिवशी तुळशीपत्र अर्पण करावं. त्याचबरोबर तुळशीपत्र अर्पण करताना देवाच्या नावाचा जप देखील करावा. नंबर दोन, तामसिक अन्न खाऊ नये. देवशयनी एकादशीला सात्विक भोजन करावे. या दिवशी मांस, कांदा, लसूण इत्यादी पदार्थाचे सेवन करू नये. या गोष्टीमुळे मनात नकारात्मक विचार येऊ शकतात अशी मान्यता आहे. नंबर तीन, दान. भक्तांनी व्रत असो वा नसो, परंतु त्यांनी एकादशीच्या दिवशी पैसे, वस्त्र, अन्न आणि पाणी दान करावे, कारण असे कार्य करणे पुण्यकारक मानले जाते आणि ह्या गोष्टींचा आपल्या जीवनावर सकारात्मक परिणाम होतो. नंबर चार, ब्रह्मचर्याचे पालन करा. एखाद्याने ब्रह्मचर्य पाळले पाहिजे. भक्तांनी नेहमी त्यांच्या शरीरावर आणि मनावर नियंत्रण ठेवले पाहिजे आणि त्यांचा दिवस मंत्रजप करण्यात घालवला पाहिजे. त्यामुळे हा दिवस सार्थकी लागेल. नंबर पाच, तांदूळ खाऊ नका. देवशयनी एकादशीच्या शुभ दिवशी भाविकांनी भाताचे सेवन करू नये, कारण एकादशीला भात खाण्यास सक्त मनाई आहे असे मानले जाते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.